कराड शहराच्या विकासासाठी माजी उपनगराध्यक्ष व यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्रसिंह यादव यांनी दोनशे नऊ कोटी रुपयांचा आणला निधी. यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष, शिवसेना नेते, कराड नगरीचे लाडके माजी उपनगराध्यक्ष श्री राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या सततच्या प्रयत्नातून पाठपुराव्यामुळे कराड शहर विकासाकरिता एकूण दोनशे नऊ कोटी रुपये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी मंजूर केला. या निमित्ताने आज कराड शहरात दत्त चौक या ठिकाणी नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. माजी नगरसेवक हनुमंतराव पवार, माजी नगरसेवक किरण पाटील, माजी नगरसेविका स्मिता हुलवान, माजी नगरसेवक राजेंद्र गजेंद्र कांबळे, माजी नगरसेवक ओमकार मुळे, माजी नगरसेवक निशांत ढेकळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयसिंह यादव, बापू देसाई, शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील, शिवसेना कराड शहर प्रमुख राजेंद्र माने, विनोद शिंदे, महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. YUVA manas news संगीता थोरात, कराड.
हा, मी टाकतो, मी टाकतो.
आज या ठिकाणी कराड शहराच्या पाणी पुरवठा योजना असेल, भुयारी गटर योजना असेल, इतर शहरातील विविध विकास कामांसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला या कराडला पंचवीस नोव्हेंबरला या ठिकाणी आले होते, या ठिकाणी दत्त चौकातच आले होते, त्यावेळेला ते या ठिकाणी त्यांनी कराड शहराला शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी देतो असं त्यांनी जाहीर आश्वासन दिलं होतं. आज या ठिकाणी शब्द पाळणारा मुख्यमंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज त्यांनी त्यांचा शब्द खरा करून खरोखर ते लोकनाथ आहे हे त्यांनी सिद्ध केलं. कराड शहरासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, की ज्यांनी डीपीडीसीच्या माध्यमातून इतर माध्यमातून त्यांनी अनेक परवा या कराड शहरावर पाणी पुरवठ्याचं फार मोठं एक संकट निर्माण झालं होतं, त्यासाठी एकाहत्तर लाख रुपयाची विशेष तरतूद केली. डीपीडीसीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिला. त्याचबरोबर आपले संपर्क प्रमुख शरदजी कनसे यांचंही या ठिकाणी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभतं. या सर्वांनी या ठिकाणी दोनशे नऊ कोटी रुपयाचा भरीव असा विकास निधी या ठिकाणी कराड शहरासाठी दिला. त्याबद्दल संपूर्ण कराड शहराच्या वतीनं मी आज त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक आभार मानतो की खरोखर हे जे विकास निधी आलेले आहे त्याची कराड शहराला खूप गरज होती आणि ती गरज या अत्यावश्यक मूलभूत नागरी सुविधेमध्ये हे सगळे मोडतंय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी पुन्हा एकदा शहराच्या वतीने त्यांनी आणि त्यांचे धन्यवाद मानतो. आणि इथून पुढे सुद्धा अनेक विविध विकास कामांसाठी आम्ही कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही अशा ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिलेला आहे. पुन्हा एकदा त्यांचे खूप खूप आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.